आपल्या अवघ्या नऊ महिन्याच्या बाळाला एका महिलेने विष दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यानंतर त्या महिलेने गळफास लावून घेत स्वतःचं आयुष्यही संपवलं. वरोरा तालुक्यातील शेगाव या गावात हा धक्कादायक प्रकार घडला आहे. पल्लवी मितेश पारोधे असे मृत महिलेचं नाव असून तिने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली, तर तिच्या अवघ्या या नऊ महिन्याच्या मुलाला तिने आत्महत्येपूर्वी विष दिल्याचे निष्पन्न झाले. त्या मुलाला चंद्रपुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. मात्र त्याच्या डोक्यावरून आईचे छत्र मात्र कायमचे हरपले असून त्यामुळे शेगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घरगुती वादातून ही आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरोरा तालुक्यातील शेगाव येथील नितेश परोधे यांचे दोन वर्षापूर्वी पल्लवी हिच्यासोबत लग्न झाले. त्यांना नऊ महिन्याचा मुलगा आहे. आज पारोधे यांचा मुलगा घरातच बेशुद्ध अवस्थेत आढळला, तर त्याची आई पल्लवी ही गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार योगेंद्र सिंह यादव यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला. पल्लवी हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे पाठविण्यात आला. मात्र आपल्या मुलीने आत्महत्या केली नसून सासरची लोक पैशांसाठी वारंवार त्रास देत असल्याचा आरोप करत तिच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास शेगाव पोलीस करीत आहे.